मीठ हा आपल्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थही खारट होतात आणि कमी झाले तर पदार्थही अळणी होतात. म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असणे खूपच आवश्यक आहे. जीवनात प्रत्येक गोष्टीचा वापर हा मिठासारखाच संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाला केवळ अन्नशास्त्रातच नाही तर वास्तुशास्त्रात देखील आगळेवेगळे स्थान आहे. मिठाचे साधे सोपे उपाय करून आपण आपल्या घरातील वास्तुदोष हे दूर करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मकताही घालवू शकतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे वलय हे असते. ते वलय सकारात्मक असेल तर आपल्या प्रत्येक कामालाही गती मिळते आणि जर वलय हे नकारात्मक असेल तर कामेही खोळंबतात. घरात नकारात्मक गोष्टींचा किंवा ऊर्जेचा प्रवेश झाला असेल तर सतत वादविवाद, कलह हे होत असतात. यासाठी मिठाचा वापर सुचवला जातो. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांनी आयुष्यातील अनेक समस्या या संपुष्टात येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मिठाचे कोणते उपाय आपण आपल्या घरामध्ये करू शकतो जेणेकरून घरामध्ये सकारात्मकता ही सदैव टिकून राहील. नमस्कार, मी अपर्णा, अपर्णाज लाईफस्टाईल आणि कुकिंग रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील मीठ हे कधीही संपू देऊ नये. स्वयंपाकघरात मसाला डबा वापरत असतात. आपण सर्व जिन्नस त्यामध्ये ठेवतो, त्यात बऱ्याचदा मीठही ठेवले जाते. तर तसे न करता मीठ हे स्टीलच्या भांड्यात कधीही ठेवू नये किंवा बाकीच्या वस्तूंसोबत ते आपल्याला ठेवायचे नाही. त्याचप्रमाणे मसाला डब्यामध्ये हळदही कधीही पूर्ण संपेपर्यंत ठेवायची नाही. हळद व मीठ ह्या गोष्टी घरात आपण पूर्णपणे संपू द्यायच्या नाहीत. मिठाचा अजून एक उपाय म्हणजे दररोज फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ टाकावे, त्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. हा उपाय फक्त गुरुवारी आपण करायचा नाही, इतर दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, कारण या दिवशी लक्ष्मीचे आगमन हे होत असते, त्यामुळे गुरुवारी ही कृती टाळावी. अशा प्रकारे घरातील नकारात्मकता दूर होण्यासही मदत होते. घरातील नकारात्मकता दूर तर होतेच, पण आपल्या घरात बरकत देखील वाढीस लागण्यास मदत होते. घरातील सततची कटकट असेल किंवा कलह असतील, शांतता प्रस्थापित होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. रोज मिठाच्या पाण्याने घर पुसून घ्यावे, गुरुवार तेवढा आपण टाळावा. असे बरेच छोटे छोटे उपाय केल्याने संकटेही दूर होतात. जर आपल्याला बेचैन वाटत असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल, सारखी हुरहुर लागत असेल तर मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये आंघोळ करावी. तर मीठ टाकलेल्या पाण्याने आंघोळ करावी, त्याने नक्कीच या सर्व गोष्टी निघून जातात व मन शांत होते.
केस मात्र आपण मिठाच्या पाण्याने धुवू नयेत, आंघोळ तेवढी करावी. त्याचप्रमाणे घरातील प्रत्येक कोपऱ्यात असे वाटीमध्ये आपण मीठ हे ठेवायचे आहे. काचेच्या बाउलमध्ये असे खडे मीठ घ्यावे व त्यामध्ये तीन ते चार लवंगही आपण टाकायचे आहेत आणि घरातील एखाद्या कोपऱ्यावर ते ठेवायचे आहे. आणि हे मीठ आपण पंधरा पंधरा दिवसांनी बदलायचे आहे. जर ते जुने झाले असेल तर ते आपण सिंकमध्ये पाण्यामध्येही ते टाकून द्यायचे आहे आणि त्या ठिकाणी दुसरे नवे मीठ आपण काचेच्या बाउलमध्ये ठेवावे. घरातील नकारात्मकता मीठ शोषून घेत असते. त्याचप्रमाणे घरातील लोकांचे आरोग्यही यामुळे छान राहते व दोषही दूर होतात. मीठ व लवंगांना एकत्र ठेवल्यास ते वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरते. एका काचेच्या वाटीत नैसर्गिक मीठ व चार ते पाच लवंग आपण ठेवायच्या आहेत व ती वाटी घरातील कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही ठेवू शकता. या प्रयोगाने देखील घरातील केवळ नकारात्मकताच दूर होत नाही तर आर्थिक अडचणी देखील दूर होतात. मीठ आणि लवंगांनी मिश्रित पाणी घरात सर्व कोपऱ्यात आपण टाकायचे आहे, त्यामुळे हलका सुगंधही दरवळतो. तर या मिठावरती आपल्याला आपण जी वाटी घेतलेली आहे त्यावर हात ठेवायचा आहे व देवाचे स्मरण करत म्हणावे, माझ्या घरातील नकारात्मकता ही दूर हो व्हावी आणि घरात सदैव सुख शांती नांदावी असे बोलून आपण ही जी मिठाची वाटी तयार केलेली आहे ती घरातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी की त्यावर कुणाचीही नजर जाणार नाही अशा ठिकाणी ती आपण ठेवायची आहे किंवा लहान मुलांच्या हाती ती लागणार नाही अशा जागेवरती ठेवावी. त्यानंतर पंधरा दिवसांनी ती आपण बदलायची आहे. त्याचप्रमाणे घरातील विविध कोपऱ्यात मीठ मिश्रित पाणी आपण ठेवू शकतो, त्यामुळे देखील वास्तुदोष हे दूर होतात. परंतु हे पाणी सांडणार नाही याची आपण काळजी घ्यावी व दर आठ दिवसांनी किंवा आठवड्याला हे पाणी आपण बदलून घ्यावे व नव्याने ते ठेवावे. आपल्या घरातील टॉयलेट आणि बाथरूममध्ये जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा ही असते. या दोषांपासून मुक्ती मिळण्यासाठी मीठ हे प्रत्येक प्रकारची अस्वच्छता दूर करणारे एक प्रकारचे केमिकलच आहे. एका काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून ते तुम्ही बाथरूममध्येही ठेवू शकता. दर पंधरा दिवसांनी ते आपण बेसिनमध्ये टाकून विसर्जित करावे. त्याचप्रमाणे लहान मुलांना हे दिसणार नाही याची काळजी घ्यावी. तुम्हाला किंवा घरातील लहान मुलांना दृष्ट लागली आहे असे जाणवत असेल तर मीठ अंगावरून सात वेळा उतरवून ते वाहत्या पाण्यात आपण टाकून द्यायचे आहे. यासाठी सिंकमध्येही ते तुम्ही टाकू शकता. त्यामुळे दृष्ट निघून जाते व आपल्याला हलके व प्रसन्न जाणवते. घरात जर दीर्घकाळापासून कोणी आजारी व्यक्ती असेल तर रॉक सॉल्ट किंवा काळ्या मिठाचा जेवणात वापर करावा. त्याचबरोबर आजारी व्यक्तीच्या डोक्याजवळ रॉक सॉल्ट किंवा काळं मीठ हे आपण ठेवावे. आठवड्याभरानंतर हे मीठ आपण बदलून घ्यावे. जर पती पत्नींमध्ये मतभेद होत असतील, एखाद्या गोष्टीवरून वाद होत असतील तर तुमच्या बेडरूममध्ये जाड किंवा खडे मिठाचे तुकडे तुम्ही ठेवू शकता व महिन्याभरानंतर ते आपण बदलून घ्यावे. असे केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या या दूर होतात व प्रेम हे टिकून राहते. आपल्या घरात येणारा पैसा कोणत्या मार्गाने येतो हे पाहणे अत्यंत गरजेचे असते. मार्ग म्हणजे दिशा नाही तर नैतिकता ही देखील तेवढीच महत्त्वाची असते. त्यामुळे लक्ष्मी ही आपल्या घरात कायम टिकून राहते. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीमध्ये देखील वाढ ही होत असते. या हेतूनेच आणि सकारात्मकतेनेच आपण असे छोटे छोटे प्रभावी उपाय हे नक्कीच करू शकतो. आपली वास्तू नेहमी नकारात्मकतेने दूर राहावी यासाठी नक्कीच हे उपाय आपण करायचे आहेत. प्रत्येक मनुष्य हा जीवनातील पॉझिटिव्हिटी त्याचप्रमाणे सकारात्मकता कायम राहावी यासाठी प्रामाणिक प्रयत्न हे करत असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अपर्णाज लाईफस्टाईल आणि कुकिंग रेसिपीज या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.